चला मी आज बनवते खाडीच्या कोळंबीचा रस्सा. तर कोळंबी तुम्हाला जवळून थोडंसं दाखवली मी, थोडीशी काळपट असते, तिला स्वच्छ धुतलंय आणल्यानंतर, कारण याच्यामध्ये भरपूर सारी घाण असते बरं का, तिला सगळी साफ करायची. कोळंबी स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर त्याच्यावरती हळद आणि मीठ लावून घ्यायचं. हळद आणि मीठ लावून घेतल्यानंतर कोळंबीला स्वाद छान येतो रश्श्यामध्ये टाकल्याच्या नंतर. आता ही हळद मीठ लावून झाल्याच्या नंतर एक पंधरा ते वीस मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायची आणि तोपर्यंत आपला मसाला तयार करून घ्यायचा. तर इथं मी खोबरं की नाही गॅसवरती भाजून घेतले, मस्त दोन्ही साईडनी काळपट होईपर्यंत भाजलेलं आहे खोबरं. खोबऱ्याचं आणि कोथिंबीरीचं वाटण आपल्याला करायचंय. जास्तीचे कुठल्याही प्रकारचे आपण याच्यामध्ये मसाले वापरणार नाहीत. अगदी सोप्या पद्धतीने हा रस्सा तयार होतो आणि चवीला मात्र खूप छान लागतो. आता इथे खोबऱ्याचं आणि कोथिंबीरीचं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. कढई गॅसवरती ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्याच्या नंतर अद्रक आणि लसणाची पेस्ट, अद्रक लसणाच्या पेस्टचा कच्चापणा जाईपर्यंत त्याला मस्त परतवून घ्यायचे. आणि आता याच्यामध्ये काही ड्राय मसाले जाणार आहेत, जसं हळद, काश्मीरी मिरची पावडर, आपला घरचा मसाला, तसंच धण्याची आणि जिऱ्याची पावडर. हे मसाले देखील एक ते दोन मिनिटं परतवून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये खोबऱ्याचं आणि कोथिंबीरीचं वाटण टाकून द्यायचं. आता या वाटणाला देखील मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचे, कारण मसाल्याला तेल सुटलं तरच मसाला छान असा फ्राय होतो आणि रस्सा जो आहे तो मस्त चवीचा तयार होतो. मसाल्याला तेलामध्ये परतवून घेतल्याच्या नंतर थोडंसं पाणी टाकायचं, कारण पाणी टाकलं की जे मसाले आपण तेलामध्ये टाकले ते आणि आपला मसाला जो आहे तो मस्त एकजीव होईल. आता हे पाणी टाकून घेतल्याच्या नंतर अजून एक तीन ते चार मिनिटं मसाल्याला परतवून घ्यायचं. तर इथे बघा मस्त मसाला फ्राय झालाय, तेल पण छान सुटलंय मसाल्याला. आता याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली आणि मॅरिनेट करून घेतलेली जी कोळंबी आहे ती टाकून द्यायची. मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून द्यायचं. जेवढा रस्सा आपल्याला पाहिजे आहे तेवढं याच्यामध्ये पाणी टाकायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून रश्श्याला मस्त उकळवून घ्यायचं. एक सहा ते सात मिनिटं उकळवून घ्यायचं, म्हणजे त्यातली कोळंबी पण छान अशी शिजली जाते. थोडंसं चिंचाचं पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि आता झाकण ठेवून एक उकळी काढून घ्यायची.
सहा ते सात मिनटं मस्त कोळंबीला मी शिजवून घेतले आणि रस्सा पण बघा छान उकळलाय, मस्त तर्री आलेली आहे रश्श्याला आणि कोळंबी पण छान शिजली बघा. खूप मस्त लागते खाडीची कोळंबी, नक्की ट्राय करा. तांदळाच्या भाकरीबरोबर तर अजूनच मस्त लागते. प्लेटिंग पण मी करून घेतली. मस्त झणझणीत कोळंबीचा रस्सा म्हणजे खाडीच्या कोळंबीचा रस्सा, तांदळाची मऊ लुसलुशीत भाकरी सोबत कांदा लिंबू. तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.